कोणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून महागाई आटोक्यात येणार आहे का? अमोल कोल्हेंचा आढळराव पाटलांवर हल्लाबोल. मांजरी शिरूर लोकसभा मतदारसंघात प्रचार शिगेला पोहोचलाय. माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ही माझी शेवटची निवडणूक असल्याचं सांगत मतदारांना भावनिक साथ घालण्याचा प्रयत्न केला. त्यावर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सर्वसामान्य जनतेच्या जनजीवनातील सवाल उपस्थित केलेला आहे. कोणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून महागाई आटोक्यात येणार आहे का, असा हल्लाबोल अमोल कोल्हेंनी आढळराव पाटलांवर केला आहे. यावेळी बोलताना कोल्हे म्हणाले की आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान दिलं. परवा कोणीतरी म्हणालं की पाहिजे तेवढा निधी देतो पण कचाकच बटन दाबा, पण ही लोकशाही मूल्यांची अवहेलना होत आहे. हा निधी आपल्या पैशातून दिला जातो असं म्हणत ajitpawar यांच्या विधानावर अमोल कोल्हे यांनी टीकास्त्र सोडलेलं आहे. दरम्यान आढळराव पाटील यांनी देखील आपल्या खेडच्या प्रचार दौऱ्यात उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करत शेवटची निवडणूक म्हणून जाहीर केलेला आहे. उमेदवारीवर अर्ज भरण्याआधीच त्यांनी सांगून टाकलंय की त्यांचीही शेवटची निवडणूक आहे. समोर पराभव दिसत असल्याने सहानुभूती मिळवण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न असल्याचं बोललं जाते. डॉक्टर कोल्हे यांनी बोलताना सांगितलं, त्याबरोबरच 15 वर्षाच्या संसदीय कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला हवं होतं, परंतु तसं काहीच झालेलं पाहायला मिळत नाही. केवळ वैयक्तिक टीका आणि सहानुभूती या जोरावर निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला जातो. याशिवाय मतदारसंघात 15 वर्षात काहीही काम केलं नाही, कोणताही मोठा प्रकल्प आणता आला नाही, त्यामुळे माजी खासदार सपशेल फेल ठरलेले असताना असा केविलवाणा प्रयत्न केला जात आहे.
महत्वाची गोष्ट समोरच्या उमेदवाराकडून महादेवांना काल करण्यात आली आणि उमेदवारी अर्ज भरण्याआधीच पराभव मान्य करणं काय असतं मजरभाई, ते समोरच्या उमेदवाराच्या स्टेटमेंटमधून दिसून आलं. उमेदवारी अर्ज अजून भरला नाही, पण त्यांनी आधीच सांगून टाकलं की त्यांची ही शेवटची निवडणूक आहे. आणि मग प्रश्न सर्वसामान्य माणसाला असा पडतो, जर 15 वर्ष या मतदारांनी तुम्हाला संधी दिली होती तर 15 वर्षाच्या कामगिरीच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विजनच्या जोरावर निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, पण 15 वर्षात काहीही काम केलं नाही, एकही ठोस मोठा प्रकल्प आणता आला नाही, समोरचं विजन समोर नाही आणि म्हणून असा सहानुभूतीचा आधार घ्यावा लागतो. पण आपल्या भीमरायानं संविधान दिलं, त्या संविधानानं सर्वसामान्य माणूस मतदार सुज्ञ केला का मतदाराला हे कळायला लागलं की जर एखादा माणूस म्हटला की शेवटची निवडणूक आहे, याचा अर्थ 2029 ला मत मागायलाच जर यायचं नसेल तर मग मतदारांशी बांधिलकी कशी ठेवणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, ही निवडणूक कोणा व्यक्तिगत हिताची नाही, कुणाची पहिली निवडणूक आहे की कुणाची शेवटची निवडणूक आहे याच्याशी मतदारांना घेणं देणं नसावं, कारण ही देशाची निवडणूक आहे. पुढली 5 वर्ष देश कुणाच्या हातात देणार हा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आणि हा निर्णय घेत असताना आज आपण आजच दैनिक भास्कर सारख्या एका फार मोठ्या वृत्तपत्राने त्यांचा सर्वे प्रकाशित केला आहे. या सर्वेमध्ये महादेवांना 39 जागा या इंडिया आघाडीला दाखवतात, 39 जागा. आणि ज्या भारतीय जनता पक्षानं महागाई असेल, बेरोजगारी असेल, डाळ कशी आता तूर डाळ किती रुपये किलो आहे? हा, 150 रुपये. गॅस सिलेंडर किती आहे? 1000 रुपये. ही जी सगळी आश्वासन होती 2014ला होती, 19ला होती, घरी पोराबाळांना सगळ्यांना नोकऱ्या आहेत नाही. मग ही जी सगळी आश्वासनं गेल्या वेळेस सरकारने दिली होती याचा आपल्या सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी संबंध आहे. कुणाची पहिली निवडणूक आणि कुणाची शेवटची निवडणूक, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून तूरडाळ आमच्या आटोक्यात येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडरचे दर कमी होणार आहेत का? हे जर करायचं असेल तर आपल्याला इंडिया आघाडीचं सरकार हे केंद्रात आणावं लागेल. आणि त्यासाठी आता चिन्ह बदललंय. आता चिन्ह काय? तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन आपण 13 मे ला दाबू. फक्त तेवढंच नाही, आपल्या नात्या गोत्यात, सगळ्या सोयऱ्यात, मित्र परिवारात सगळ्यांना सांगा की ही देशाच्या भवितव्याची, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई आहे.
Bureau report, SBN Marathi, Manjari.